सुरुवात झाली तेवढं नीट आहे का? माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबारायानंतर वैकुंठ गमन नाही, शिवाजी महाराजांनंतर छत्रपती नाही, गंधर्वानंतर गाणं नाही, माशानंतर पोणं नाही, गरुडानंतर भरारी नाही, मारुतीनंतर ब्रह्मचारी. राहू दे, राहू दे, राहू दे, I, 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 I. माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबारायानंतर वैकुंठ गमन नाही, पुरत आहे का? रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, पुढं आहे का? बनवलेल्या जगाने देवाने जग निर्माण केलं, पण एक व्यक्ती एकासारखी केली नाही, हे विशेष आहे. हा, एका देवाने सगळे निर्माण केले, सगळ्यांच्या डोक्याला केस आहे, भांग वेगळा आहे, सगळ्यांच्या डोक्यात मेंदू आहे, वापर वेगळा आहे. काहींनी शेवटपर्यंत मेंदू वापरला नाही, काहींनी इतका मेंदू वापरला का येडे झाले, काहींना शेवटी कळलं आपल्याला मेंदू आहे. <laughs> Same but capacity is difference. सगळ्यांचा मेंदू समान आहे, वापर वेगळा आहे. सगळ्यांचं रक्ताला आलं आहे, त्याचे गुण वेगळे आहेत. एका बापाच्या पोटी तीन रक्ताचे पोरं तयार केले, एक रावण, एक बिभीषण, एक कुंभकर्ण. एकाने लंका गमावली तर एकाने लंका कमवली, एकाने लंका गमावली, एकाने लंका कमवली, आणि एकाला माहीतच नाही झालं वाटण्या कवा झाल्या. एकाच बापाचे तीन पोरं. हो.